डॉक्टर तपास करणे आणि समज करणे सगळे कॉम्बिनेशन नुती कळ गेली की तसं वापस नाही येत तुमचं तुम घरी जात असाल छान आता

तो अठरा तारखेपर्यंत आहे मधल्या सप्टेंबर मध्ये सतरा तारखेच्या दहा ते सतरा मध्ये दर्शनासाठी फोन लावली महाराष्ट्रात नाही फक्त सुरुवातला आणि विदर्भ थोड्याशा भागाच्या बाहेर कुठं आपल्या इथूनच आले नाही विदर्भाच्या पूर्ण मांडव असतो वॉटरप्रूफ आणि लोकांसाठी ओपन दिवस संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यान तेव्हा सर्व असतात लोक दर्शन करून दर्शन करून जाऊ आनंदावर চলো <laughs> <laughs>

दहा वर्ष पूर्वी दहा ते पंधरा वर्ष पूर्वी नारायणगडून एकदम तर त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की इथं लोक नारायणगडावर बसणार नाहीत एवढे लोक मी आणणार आठवत होत तुम्हाला तिथे त्यांनी जर कबूल सांगितलं होतं की आम्ही दोघं होतो त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी होतो आणि उद्घाटक होतो त्यांनी सांगितलं की या नारायणगडावर लोक मावणार नाहीत एवढे लोक एकदम घेऊन येणार आहेत आता दसरा मेळावा आहे मराठ्यांचा दसरा मेळावा नारायणगड आम्ही कालपासून डिक्लेअर करून टाकतो ते म्हणा ग्रामीण भागाचा राजा हजार हजार महिला मुली गणपती जीवोते लाग जीवोते लाग <laughs> ना ना राजा ग्रामीण भागाचा राजा काय केलं मी त्या दिवशी ट्रेन म्हणजे गाडी उभी बेकिंग तुम्हाला भेटायला आलो तर अक्षरशः आपले पोर आहे ना मुंबईतल्या त्या महिला होत्या त्यांना सुद्धा म्हणजे ट्रेन मधून उतरणाऱ्या लोकांना खिचडी आपले सॉरी भाकरी ठेचा

असं आहे की विशेषतः अशा हाताची गणपती आहे शरीरामध्ये शस्त्र आहे अयुक्त आणि लढाई मला असं भास होतो ते माझ्या मागे

नाही मी खास भेटीसाठी येथे आलो की पहिल्यांदा बी जेव्हा यांचं आंदोलन सुरू झालं त्यावेळेस मी जाऊन भेट घेतली होती पण विशेष करून आता आज भेटायला याच्यासाठी आलो की मुंबईचं एक मोठं गड जिंकून आज आमच्या मराठा समाज आणि तिथं नेतृत्व छलंगे पाटलांनी केलं एक मुंबईला बी एक मराठ्यांची ताकद दाखवण्याचं ता कार्य त्या ठिकाणी झालं आणि जे बी आता आ, सरकारनी आणि आणि पूर्ण मराठा बांधवांसाठी जे बी आता निर्णय झालेले आहेत ते आहेत आणि खूप हे प्रलंबित होत आणि ज्यांच्या नोंदी सापडणार त्या लोकांचं आता व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि आता तर पाटील आणि सगळ्या मराठा बांधवांच्या मुळे ते होत आहे हे विशेष आहे आणि त्यासाठी मी खास शुभेच्छा द्यायला आणि भेटायला मी आज इथे आलो कारण की संपूर्ण मराठा बांधव हो, त्यांच्या सोबत आहे कुठंच काही दुमत नाही आहे की कुणी सोबत आहे नाही आहे असं कुठं कुठंच किंतू परंतु नाही आहे कारण पहिलेपासन सुरुवातीपासूनच मी त्यांच्या सोबत आहे आणि त्यांच्या कुपोषणामध्ये सुरुवातीलाच मी त्यावेळेस जाऊन आलो होतो आणि आता बी मी खास त्या भेटीसाठीच आहे आणि प्रकृतीची विचारपूस करायची होती आणि एक मोठा गड सर सर, सर करून आले आज मुंबईला बी ताकद दाखवणं फार महत्वाचं होतं आणि त्यांनी ती दाखवली द्यायचे शुभेच्छा होत्या निमित्त मी आमच्या नागपूरला एक दोनशे अडतीस वर्षापूर्वी परंपरा आहे जेव्हा आमच्या पूर्वजांनी बंगालला सर केलं होतं आणि त्यावेळेस काळ्या जादू आणि बरेचशे विचित्र प्रकार चालत होते त्यामुळं इथून जाऊन तिथं त्यांनी तो दिग्विजय केला पण त्यावेळेस गणपतीला नवस बोलून गेले होते आणि त्यावेळेस अशी काही साधन नव्हते की कि फ्लाईटने किंवा याच्याने आपण गेलो किंवा समृद्धी सारखे मार्ग नव्हते गोळ्यावरच होत तीन चार महिने जायला लढाई करायला तीन चार महिने यायला त्यावेळेस गणपती जे आपले बसतात ते दुसऱ्या वर्षीच गणपती उठण्याच्या तयारीत होते आणि हे नवस बोलल्यावर हो महाराजांना ते गणपती बसवायचे होते मग पितृभाषा चतुर्थीला गणपतीची स्थापना पुन्हा नागपूरमध्ये करण्यात आली आणि विशेष गणपती आहेत ते अठरा हाताचे सोळा अयोध्ये घेऊन आणि त्या वर्षापासून ते, ते आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि विदर्भामध्ये एक ती परंपरा सुरू झाली आणि ते तीनशे अठ्ठावीस दोनशे अठ्ठावीस वर्ष परंपरा आज भी कायम आहे आणि त्यासंदर्भात मी आज आलो आणि तर तिचं मी निमंत्रण मी रंग पाटलांच्या दिले एक मोठा कार्यक्रम असतो त्या तिथं आले की तिथं मी त्यांचं जंगी स्वागत तिथं करू यांच्या इतकं लोक चढाव करले की नंतर हेच झालं त्याच तुम्ही कौतुक दुसरीकडे तुम्ही काय आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि तुम्ही सांगितलं की मराठा समाजाला ओबीसी महाराष्ट्र नकोय मराठा समाजाला पण त्याच्यामध्ये असं आहे की जयंगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हैदराबाद गॅजेट आणि ह्या नोंदणी प्रमाणे आपण केलेलं आहे पण मी त्यांना याच्यामुळे सांगितलं हे आपण केलं याचं स्वागत आहे जयंजय पाटलांचं स्वागत आहे पण त्यानंतर नुसतं मराठा लिहिलेलं आहे त्यासाठी विचार व्हावा आणि त्यांना बी हे समाविष्ट करून घ्यावं किंवा मग शिक्षण आणि नोकरीमध्ये तरी त्यांना कुठं ना कुठं समाविष्ट करून घेतलं पाहिजे कारण की आज नाही म्हणतो अठ्ठावन्न लाख पुन्हा महाराष्ट्राच्या या नोंदी प्रमाणे तेव्हा काही झालेले आहेत काही होणार आहे पण अजून बी दोन पॉईंट पन्नास लाख हा मरा महाराष्ट्रामध्ये मराठा म्हणून जो आहे त्यासाठी बी ह्याचा विचार झाला पाहिजे कारण याच आंदोलनामध्ये जर तो भाग आम्ही उचलला तर त्याच बेनिफिट जास्ती पुन्हा एक वेगळा लढा उभा करण्यापेक्षा या सोबत त्यांनी नुसतं मराठ्यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये बी दिलं तरी एक चांगला भाग होईल म्हणून त्यासाठी मी त्यांची भेट घेतली आणि मी त्याचं स्वागत आहे पण सोबत ह्याचा विचार करण्यात या परिस्थितीमध्ये मराठा समाजामध्ये फूट पडते अशी बातमी नाही फूट पडायचा प्रश्नच नाहीये पण तिथं आपण म्हंटलेलं की आम्ही सोबत आहे आम्ही स्वागत करतो आता काय आता तुम्ही एवढे मीडियावाले त्याच्यामुळे एक दोन मीडियाने कुठं वेगळं टाकलं असेल तर ते, ते पर्सनल होते त्यावेळेस लगेच मी लगेच ताबडतोब मी पुन्हा मीडियाला ट्विट केलं होतं की चुकीची माहिती देऊ नका आणि आमच्या समाजामध्ये ते निर्माण करू नका जे मी बोललो तेच तुम्हाला द्यायचं असेल तर इंटरव्ह्यू घ्यायला लागेल हा पुन्हा लगेच दुसऱ्या इथे त्यांनी खंडन मी केलं न्यूजवाल्यांनी जेणे मी ते टाकलं होतं त्या न्यूजवाल्याने खंडन केलं कसं राहते आता तुम्ही सर्व मीडियावाले आता कुणाला कोणच्या याचं प्रोपगंडा करायचं आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे मी आता तुम्हाला कसं सांगितलेलं आहे की जयरांग पाटलांनी काय सांगितलेलं की ज्यांच्या नोंदी आहे अर्थात गटेप्रमाणे आणि सातारा ह्याच्या प्रमाणे साता त्या हिशोबाने सर्वांना त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे माझं म्हणणं काय की त्यांना तर घेतलं पाहिजे त्यांचं स्वागत आहे त्यांनी गेलं पाहिजे त्यांचा अधिकार आहे पण नुसतं मराठा म्हणून आहे त्याचा बी विचार झाला पाहिजे आणि तो आजच्या वेळेसच होऊ शकतो कारण की हे जे आंदोलन पेट घेतलाय आणि जे प्रयत्न केलाय त्यामध्ये हे बी आपण समावेश केलं ती माग एकदम म्हणजे जोराने पकडल्या थोडस पुन्हा कुठं ना कुठं त्याला बगल देण्याचा प्रयत्न नाही झाला पाहिजे सरांनी पण जे गॅझेट सांगताय त्या निमित्ताने सगळ्याच मराठा समाज त्याच्यामध्ये जाणार नाही त्या गॅझेट पण कसा सर्व मराठा समाज येईल कारण की गॅझेट प्रमाणे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी झाल्या तर तिथं कसं झालं हैदराबाद गॅझेट मध्ये जे पाटील सर म्हणून राहिले ना सरसकट जाणार पण तेच आमची मागणी आहे की सर्वे घेतले पाहिजे कारण हे बगल देण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्याच्यामध्ये आणि होणार आहे कारण तिथं कसं आहे कुंभी मराठा मराठा कुंभी हे जे मिक्सिंग चालू आहे ना त्याच्यामध्ये कुठेतरी छाटणीचा कार्यक्रम करणार त्यामुळं ह्यांच्या मागणीमध्ये मी अजून त्याला टाकणं हे महत्वाचे की तुम्ही असं छाटणी नका पूर्ण सर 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 आम्हाला सरसकट सर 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 तीच मागणी आहे राजें काय की राजेंची जी मागणी आहे त्यामध्ये असं होतं की आता मी बऱ्याच आंदोलनामध्ये जाहीर भाषणामध्ये पण सांगितलं की आमच्या विदर्भातल्या पुरी जर आम्ही मराठवाड्यामध्ये मराठा समाजाला दिल्या तर त्या इकडे जिल्हा ज्या अध्यक्ष होतात त्यांच्या समितीचे सभापती होतात नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना ओबीसी म्हणून पद मिळतं आमच्या मराठवा म्हणजे सिंखेड्याकडची दूर आहे तर सत्तावीस किलोमीटर आहे पण नाव्यावरून तर पाच किलोमीटरच आहे दहा किलोमीटर आहे पण नाव्याचा मराठा समाजाची मुलगी जर आमच्याकडे दिली आमच्या सिंखेड्यामध्ये दिली मराठा समाजाला तर ती तिकडे मराठा म्हणूनच तिला पद तिला आमच्याकडे देता येत नाही परंतु ती जर आमच्या सिंकायतल्या तालुक्यातली तर मुलगी ती आंतरवाडी सराठीला दिली किंवा संभाजीनगरला दिली किंवा इकडे आमच्या डाव्याला दिली थोडक्यात वर्षाजवळ व दिली तिथं पाच किलोमीटर पण भरत नाही नांदरवाडी आणि जर तर काढलं तर तीन चार किलोमीटर भरेल परंतु मग इथेही मराठात तेच आणि तिकडे मराठात तेच परंतु तिकडे मुलगी इकडे येऊन सभापती किंवा ओबीसीचा लाभ घेते आम्ही त्याला आम्ही कायम त्यांच्या भांडलोय किंवा आम्ही त्यांना जे भाषणामध्ये बोलतो की विदर्भामध्ये मराठ्यांना तिकडे ते आहे सोडत मी इकडे का देत नाही आणि हा राहिला जो राजेसाहेबांनी जो प्रश्न मांडला पुढे नागपूरकडे आणखी एक वेगळा प्रकार तो आता तो तुम्हाला तो इथं विषय नाही काय की आमचा जो भाग आहे विदर्भ आणि हा इकडचा ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या नोंदी फार कमी आहे ह्याच्या मराठा म्हणून जास्ती नोंदी आहे आणि हे जे गॅजेट आहे ह्याच्यामध्ये कसं आहे है ते हैदराबाद त्या साईडचे तिकडचं म्हणजे मी सांगतो हा हैद्राबाद मराठी भारत आपला विदर्भ सोडला आणि खांदे सोडला तर इकडच्या भागामध्ये अशा नोंदी सापडतात पण तिकडच्या भागात सापडत नाही माझं म्हणणं आहे की तिकडच्या भागाला घेतलं पाहिजे हे पुन्हा डिवाइड करून पुन्हा एक झाली पाहिजे म्हणजे आमचं सरसगड मानणं तेच आहे की सर्वांनाच झालं पाहिजे म्हणजे मग आता तुम्ही म्हणायचो इकडचं मराठा आहे म्हणून याच मागे तो नाही पाहिजे म्हणून मी त्या हिशोबाने ती माग केलेली नाही सांगा